श्री स्वामी समर्थांची ऐतिहासिक माहिती. नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण एका महान संताच्या जीवनावर चर्चा करणार आहोत, ज्यांचे नाव आहे श्री स्वामी समर्थ. ते भारतीय संत परंपरेतील एक अत्यंत महत्त्वाचे व्यक्तिमत्व होते. त्यांच्या जीवनाची आणि शिकवणीची गोडी आजही लाखो भक्तांना लागली आहे. श्री स्वामी समर्थ यांचा जन्म आणि प्रारंभिक जीवन. श्री स्वामी समर्थ यांचा जन्म अठराशे अडतीसमध्ये महाराष्ट्रातील अक्कलकोट येथे झाला. त्यांचे बालपण साधारण होते, परंतु त्यांना बालपणापासूनच आध्यात्मिक आणि धार्मिकतेची गोडी लागली होती. त्यांचे जन्मस्थान अक्कलकोट हेच त्यांच्या भक्तांसाठी एक तीर्थक्षेत्र बनले आहे. त्यांच्या जीवनाची एक अत्यंत खास गोष्ट म्हणजे त्यांचे प्रारंभिक जीवन. स्वामी समर्थ यांचा जन्म एक सामान्य कुटुंबात झाला होता, परंतु त्यांच्यातील अद्वितीयता आणि आध्यात्मिक शक्ती लहानपणापासूनच दिसून येत होती. ते एक महात्मा आणि गुरु होणार हे लवकरच स्पष्ट झाले. स्वामी समर्थांचे तप आणि साधना. स्वामी समर्थ यांचे जीवन तप आणि साधनेसाठी समर्पित होते. ते आपली तपश्चर्या आणि साधना अक्कलकोटच्या गडावर करत होते. त्यांना सर्व शक्ती दत्ताचा अवतार म्हणून प्राप्त झाल्याचं मानलं जातं. स्वामी समर्थ यांनी कठोर तपश्चर्या केली आणि अनेक चमत्कार घडवले. त्यांच्या साधनेला समर्पित असलेली शक्ती आणि ज्ञान आजही लोकांच्या मनात जागृत आहे. स्वामी समर्थांचे कार्य. स्वामी समर्थ यांचे कार्य अत्यंत व्यापक होते. त्यांची शिकवण म्हणजे समर्पण आणि भक्ती. स्वामी समर्थ हे भक्तांसाठी मार्गदर्शक होते. त्यांच्या शिकवणीमध्ये भक्ती, सेवा, साधना आणि जीवनाच्या उच्चतम ध्येयाकडे मार्गदर्शन करणारे तत्व होते. त्यांचे प्रमुख तत्वज्ञान होते, दत्त हे एकाच रूपात सर्वत्र अस्तित्वमान आहे. त्यांनी भक्तांना शिकवले की आपण सर्व एकच असू, आपल्या आतला दत्त शोधा आणि त्याला भक्तिपंथाने सामोरे जा. स्वामी समर्थांचे चमत्कार. स्वामी समर्थ यांच्या जीवनात अनेक चमत्कार घडले. त्यांच्या चमत्कारांमध्ये शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक सर्वच प्रकारांचा समावेश आहे. त्यांच्या स्पर्शाने अनेक भक्तांचे रोग बरे झाले आणि त्यांना आध्यात्मिक शांती प्राप्त झाली. एक प्रसंग असा आहे की स्वामी समर्थांनी एका भक्ताच्या नाकाला हात लावला आणि तो भक्त काही मिनिटांतच निरोगी झाला. हे चमत्कार स्वामी समर्थ यांच्या दैवी शक्तीचे स्पष्ट उदाहरण आहे. स्वामी समर्थांची शिकवण. स्वामी समर्थांनी आपली शिकवण साधना, भक्ती आणि समर्पणावर आधारित ठेवली. ते नेहमी म्हणत, आपण जे करत आहोत त्याच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवा, कारण त्याच्यातच परमेश्वर आहे. स्वामी समर्थांच्या शिकवणीने लाखो लोकांना आध्यात्मिक उन्नती दिली आहे. त्यांनी आपली जीवनाची परिभाषा साधना आणि भक्ती यामध्ये समाविष्ट केली. स्वामी चरित्र पारायण. स्वामी समर्थांची शिकवण आणि कार्य अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी स्वामी चरित्र पारायण हे अत्यंत महत्त्वाचे आहे. स्वामी चरित्र म्हणजे स्वामी समर्थ यांच्या जीवनावर आधारित एक ग्रंथ, ज्यात त्यांचे कार्य, चमत्कार आणि शिकवण यांचे सुस्पष्ट वर्णन आहे. या चरित्राचे पारायण भक्तांच्या मनात भक्तिरस जागृत करण्याचे एक प्रभावी साधन आहे.
हे पारायण नियमितपणे केल्याने भक्तांना मानसिक शांती, आध्यात्मिक उन्नती आणि दैवी आशीर्वाद प्राप्त होतो. समाप्ती. श्री स्वामी समर्थ यांचे जीवन म्हणजे तप, साधना आणि भक्तीचे प्रतीक आहे. त्यांची शिकवण आजही आपल्याला प्रेरणा देते. त्यांचे कार्य आणि चमत्कार आजही लोकांच्या मनात राहतात. स्वामी समर्थांच्या जीवनातून आपल्याला शिकावं की जीवनाचा उच्चतम ध्येय साधना आणि भक्तीच्या मार्गावरच साधता येतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा आणि अधिक अशा ज्ञानवर्धक व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ यांच्या कृपेने तुमचं जीवन समृद्ध होवो.